नमस्कार मंडळी, आता मुलांचे स्कूल चालू झाले आणि सकाळी उठल्यावर सगळ्या आईचं एकच प्रश्न असते, मुलांच्या डब्याला काय द्यायचं आणि हेल्दी असायला पाहिजे आणि मुलं पण खाऊन यायला पाहिजे, अशी कोणती रेसिपी आहे हाच प्रश्न पडते. आज मी एकदम साधी सोपी आणि हेल्दी पौष्टिक असलेली आणि सकाळच्या घाई गडबडीत पटकन बनवून तयार होणारी मक्याची पराठा रेसिपी शेअर करते. मक्याचे पराठा बनवण्यासाठी मी इथं 1 कप एवढा मका सोलून घेतलेला आहे. सोललेला मका मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे चांगल्या प्रकारे एकदम बारीक. पहिलं मी मका घालून घेतले, त्यानंतर हिरवी मिरची घातली आणि थोडंसं कोथिंबीर, थोडंसं जिरे, अजवाईन, थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आपल्याला हे मका. मका मिक्सरमध्ये वाटून घेताना थोडंसं पुदिना आणि थोडंसं लसूण घातलं तरी चालतं, एकदम चांगलं बनते. तुमच्या मुलाला आवडत असेल तर घालू शकता, माझ्या मुलाला आवडत नाही पुदिना आणि लसणाचा वास, त्यामुळे मी न घालता बनवते. आता वाटून घेतलेल्या मकामध्ये आता मी 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतले, त्यानंतर 1 कप एवढं मैदा घेतलेलं आहे. फक्त गव्हाच्या पिठाने पण एकदम चांगलं बनते. मला ह्याच पिठाने पुरी पण बनवून घ्यायचं होतं मक्याची, त्यामुळे मी दोन्ही मिक्स करून बनवून घेते. आणि पाणी न घालता आपल्याला पीठ मळून घ्यायचे एकदम घट्टसर असं. मी इथं मध्यम आकाराचे 1 मका घेतले आणि त्याच्यातनं मला 1 कप एवढं मक्याचे दाणे निघाले आहेत. त्याला मी 3 कप एवढं पीठ यूज केलेलं आहे. तुमची मका कमी आणि जास्ती असू शकता, मोठी आणि छोटी असू शकता, त्याच्यानुसार तुम्ही पीठ घालू शकता. पण पीठ मळताना आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही. मळून घेतलेले पीठ एक 5 मिनिटासाठी एक प्लेट नाही तर एक वाटी कवर करून बाजूला ठेवायचे आणि पीठ चांगल्या प्रकारे मुरते आणि पराठा आणि पुरी एकदम चांगलं बनते आणि स्वाद पण एकदम भारी लागते. त्यानंतर आपल्याला पराठा बनवून घ्यायला घ्यायचं पीठ. पराठा बनवायला घेतल्यावर पीठ मग एकदा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आणि छोटे छोटे आकाराचे गोळा बनवून घ्यायचे. त्यानंतर पराठा बनवून घ्यायचे आपल्याला. पराठा बनवण्याच्या आधी आपण आदल्या दिवशीच मका सोलून ठेवायचा आणि सकाळी उठले उठले पटकन आपल्याला पराठा बनवून घेता येते आणि एकदम साधी सोपी आणि हेल्दी पण आहे, पौष्टिक पण आहे. आणि हे moringbrekfastसाठी घरातल्या सगळ्यांनी खाऊ शकता. तसंच मुलांच्या डब्याला पण होते आणि घरातल्या लोकांचा ब्रेकफास्ट पण होते. आणि वेट लॉसच्या जर्नीमध्ये असेल तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे मक्याचे पराठा. आणि वेट लॉस करत असेल तर तुम्ही कमी तेल लावून पराठा भाजून घ्या आणि एकदम भारी लागते आणि टेस्टला पण खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की नक्की करून बघा. मुलं देखील खूप आवडीने खातात आणि मुलांना थोडंसं चटपटीत लागते. आणि पीठ मळताना एक 2 ते 3 चमचे एवढं लिंबूचा रस घातला ना आणि थोडंसं आमचूर पावडर घातलं, एकदम भारी लागते आणि एकदम चटपटीत लागते पराठा. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा कशी वाटली रेसिपी.
तुमच्या मुलाला एक दिवस डब्याला ही पराठा बनवून बघा आणि रोज तुमची मुलं हीच पराठा बनवून दे मम्मी म्हणतील. अशा पद्धतीने बनते पराठा, एकदम भारी लागते. आणि दही नाहीतर हिरवी चटणी नाहीतर नारळाच्या चटणीसोबत पण बांधू शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, नाहीतर सॉससोबतच. मुलांना शक्यतो सॉससोबतच खायला आवडते. पराठा इतकं सॉफ्ट आणि इतकं मऊसूद बनते की दात नसलेले म्हातारे लोकंसुद्धा ओटाने खातील एवढं मऊ आणि एवढं सॉफ्ट अशी पराठा बनवून तयार होते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. मिळूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद. Bye bye.